माझ्या लाडक्या मुलीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Hi, hello, सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. दुपार झालेली आहे पण वातावरण आहे ना ढगाळच आहे. बऱ्याच दिवसांपासून असं कडक ऊन पडतच नाही आहे. आणि मी चालली आहे मार्केटला. आज प्रदोष पण आहे, त्यामुळे व्हाईट रंगाची साडी मी नेसली. आणि आज आहे पूजाचा birthday, तर भरपूर साऱ्या ताईंनी पूजाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा दिलेल्या आहे कमेंटद्वारे. तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना thank you. आणि मी मार्केटमध्ये ना केकचं साहित्य आणायला चालली आहे. पूजाला आहे ना मी माझ्या हाताने केक बनवणार आहे, तर म्हटलं चला आज तुम्हाला केकची रेसिपी पण शेअर करेल. तर मिस्टर तयार होत आहे, निघतो आम्ही. थोडेसे थेंब पण येत आहे, पाऊस येण्याच्या आधीच पटकन जाऊन येऊ मार्केटला. आमची फॅमिली खूप मोठी असल्यामुळे कोणाचा ना कोणाचा बड्डे असतोच. आठवड्यातून महिन्यातून केक खाल्ला जातो. मागच्याच आठवड्यामध्ये एका ताईंची मला कमेंट आली होती की वर्षभरात तुम्ही 80 ते 90 केक खात असाल आणि केक खाणं खरंच चांगलं पण नाही आहे, त्याला खूप जास्त क्रीम असते. म्हणून मग मी म्हटलं चला आजचा केक आपण स्वतः घरी बनवू बिना क्रीमचा. आणि त्यासाठी मला भांडं पण लागत होतं. आता फॅमिली मोठी असली तर भांडं पण मोठंच पाहिजे, त्यामुळे मग मी त्या दादांना बोलली की भांडं मोठंच द्या मला. ॲल्युमिनियमचं हे केकचं भांडं मी घेतलं 140 रुपयाचं. त्यानंतर अजून बऱ्याच वस्तू घेतल्या मी तिथून, ज्या पण मला केकसाठी लागत होत्या त्या. आणि बेकिंग पावडर, बेकिंग सोडा पण घ्यायचा होता, तर मग मी मॉलमध्ये आली, तिथे पण मला काही वस्तू घ्यायच्या होत्या, त्या बघत होते मी. तर तिथून त्या वस्तू घेतल्या आणि त्या ताई मला विचारत होत्या व्हिडिओ का काढताय, तर म्हणून मी त्यांना सांगत होती माझं यूट्यूब चॅनल आहे म्हणून मग मी व्हिडिओ काढते. तर चला आता ज्या वस्तू लागत होत्या त्या घेतल्या आणि काउंटर टेबलवरती त्याचं बिल करून घेतलं. जास्त काही घेतलं नाही मी, 2-4 वस्तू घेतल्या. तिथून मग मार्केटमध्ये गेली, थोडासा भाजीपाला घ्यायचा होता. तर शिमला तर फार खराब दिसते, पावसामुळे भाजीपाला काही एवढा खास मिळत नाही, पण चांगल्या चांगल्या निवडून मी घेतल्या. आली मी मार्केटमध्ये जाऊन थोडासा भाजीपाला मला पूजाने सांगितला होता तो पण घेऊन आली. तिला आज आहे ना पावभाजी करायची आहे, तर म्हणून मग पावभाजीसाठी लागणाऱ्या भाज्या मी घेऊन आली. ती बोलली मम्मी तू चालली मार्केटमध्ये तर मग माझ्यासाठी 2-3 वस्तू पण घेऊन ये. आता मुलगी जवळ असली म्हणजे आपल्याला <laughs> करावंच लागतं थोडंफार काम. तर चला काय काय आणलं दाखवते. अमूल चीज आणलं कारण आमचं संपलेलं होतं. आणि आता सध्या आहे ना फ्रेश मटार मिळतच नाही मार्केटमध्ये, पूर्ण बाजारात कुठेच मला मटार दिसला नाही, म्हणून मग मी ग्रीन पीस आणला, थोडासा आणलाय पावभाजी पुरता. बाकी मग शिमला, बटाटे, टोमॅटो, लिंबू तिने मला सांगितलं होतं, फ्लावर, ते सर्व घेऊन आली.
काय रे?
पूजाला भाजीपाला देऊन येते.
ते कांदे होते ते घेऊन जाय ना तिला.
द्या ना मग. आणले का तिला कांदे?
ते आता थोडेफार लागते ना.
चला पूजाला भाजीपाला देऊन येते, कारण तिला आहे ना तयारी करायची. तर ती बोलली मी मम्मी सर्व काही तयारी करून ठेवते आणि तू भाजी करायच्या वेळेस फक्त टाकायला ये. <laughs> म्हटलं चला मी नंतर मग केक लावणार आहे, तिला देऊन येते एकदा. कांदे आणले तिच्या पप्पांनी मळ्यातून, तर ते म्हणे तिला कांदे पण देऊन टाक. आणा. कुठे पिशवी? ती वरती ठेवली का?
केक वगैरे घेऊन यायचा आहे का?
नाही नाही, केक मी बनवणार आहे.
मग आपण
पिशवीत घेतले. तिला बोलली होती गोणी भरून आणते, पण ती बोलली आता सध्या थोडे छान.
पाण्या पावसाचं मी काय म्हणतो, चाळीत कांदे राहते, लागेल तेव्हा थोडे थोडे आणून खाता येईल.
म्हणून मग ते एकदम काय आम्ही देत नाहीये. चला.
तिला कुठं लांब नेऊन द्यायचे, येता येता द्यायचे घरी.
हो. बापरे, जिना चढून मला दम लागला. काय हो?
आम्ही तर गावात जिना चढत आहे.
तुम्ही रोज जिनात खाली चढता उतरता सवय झाली तुम्हाला, पण मला
दम लागला.
ना जोड पिशव्या.
कांदे देऊ का?
कांदे दिले पप्पांनी.
बरं झालं कांदे आणले, कांदेच नव्हते घरात.
हे बघा स्वयंपाक चालू आहे.
हा ना.
कुकरमध्ये काय लावलंय?
एक म्हटलं आता ना थोडी तयारी करू. एका कुकरमध्ये बटाटे लावले उकडायला, इकडं कांदे चिरायला घेतले मी थोडेसे. आणि माझ्या सासूबाई आहेत ना, त्यांना डाळ भात चपाती खायची आहे. ते बोल त्यांना पाव नाही आवडत. मग उपवास आहे आज ना प्रदोषचा, मग देवाला नैवेद्य पण दाखवायचा आहे.
हा हा,
मग डाळ इकडे डाळ झाली माझी,
झाली.
डाळ झाली, भात लावला आहे. आता 2-3 चपात्या करून घेते.
बरोबर.
2-3 चपात्या करते.
माझ्या लाडक्या मुलीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. सगळ्या ताईंनी आणि मावशींनी मला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या मला सकाळपासून, त्यामुळे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. असंच प्रेम करत राहा माझ्यावर.
कुकरच्या शिट्ट्या होत आहे.
हा, कुकरची शिट्टी होते.
चला.
तयारी चालू आहे आता स्वयंपाकाची. ये संध्याकाळी जेवण करायला बरं का. ये थोडीशी भाजी टाकायला ये ना. आज ना जास्त क्वांटिटी मध्ये भाजी करायची तर सुवर्णताईची गरज पडणार आहे आपल्या
बघा मी बोलली होती ना तुम्हाला, मला बोलली की फक्त भाजी टाकायला ये, मी तयारी करते.
तयारी करते मी. बघ माझा बाकी स्वयंपाक पण होईल आता.
ऋतू नाही आली का?
येतील ते आता थोड्या वेळात.
6, 6:30ला येते ऋतू. तुमचे काय birthday तयारी चालू आहे का? चालू द्या, चालू द्या.
वरती काहीतरी करताय पण मलाच माहिती नाही, डेकोरेशन काहीतरी करताय.
ऐक ना, हे कांदे ह्या जाळीत वतू का? कशात वतायचे बघ?
ही कांद्याचीच आहे
म्हणजे ही पिशवी ना पप्पांना परत लागते मळ्यामध्ये ना, ते खराब काढून टाकते, त्यातले सगळं काढून टाकते.
दे टाकून. खराब एकच आहे, सगळं काढू
हां, हे चांगले कांदे.
टाकते.
पप्पा बोलले संपले का पुन्हा आणील, एकदम दिले तर मग ते खराब होतील ना.
ठीक आहे ठीक आहे, चालेल ना, थोडे थोडे दिले तरी चालेल लागतं.
थोडे थोडे. आणि हा तुझा भाजीपाला बघ काय काय आणलंय मी, सर्व काढून घे.
हा. हा, काढते मी आता.
मोकळाच दे का खाली.
इथंच टाकते खाली बस.
हा टाक, धुवायचाच येतो सर्व.
हा, आता गरम पाणी उकळून.
ए फ्लावर खूप महाग होती पूजा, 30-30 रुपयाला 2 गड्डे, 60चे 2.
हा. बापरे, किती लागले ग भाजीपाल्याला?
आता मी तो हिशोब नंतर सांगते तुला.
हा चालेल.
नाही दिले तरी चालतील, आवर तुझा बर्थडे.
नाही ग. अगं मग काही भाजीपाला काही पण.
काय ग, आम्ही दिलेले गहू इथं का बरं ठेवले?
ते ना कोठ्यांमध्ये भरायचे.
त्याच्यामध्ये काही इंजेक्शन किंवा मग काडेपेटी,
हा, ते कोठीमध्ये भरून मग त्या कोठ्यांमध्ये त्या पुढे सोडता बघ ना.
काडेपेटी ठेवली तरी चालल.
हा, मग तसंच काहीतरी करू आता. हा हा, ये.
हाय, कुठे चालले? थांब.
आली माझी बहीण आली, खूप दमली खूप थकली.
आली आली.
आज प्रदोष आहे म्हणून वाईट वाईट घातलंय का?
आज लय बोर झालाय. ठीक आहे, आज वाईट वाईट आहे.
मग तू पण वाईट आहे आज.
सगळं सगळं वाईट आहे.
सगळे वाईट.
आज लवकर आली.
आज 10 मिनिटं लवकर आली मी.
अरे वा, ऋतू पण आली. आता दोघी जाऊबाई मिळून मस्त पावभाजीची तयारी करतील.
झाली तयारी स्वयंपाक?
मी घरी जाते, हिच्या बर्थडेला केक करायचा आहे मला.
तू करते का?
हा केक करणार आहे मी
ठीक आहे ठीक आहे, कर कर.
हा का?
आणि मग माझ्या हाताने तुझ्यासाठी क्रीमचा नाही बनवणार आहे पण
तुझ्या हाताने छान छान केक कर.
साधाच बनव, जास्त क्रीम.
हा, नको बनवू क्रीमचा, अजिबात बनवू नको. असेल तरी पण नको टाकू त्याला क्रीम.
म्हणून सर्वजण आहे ना आता क्रीमचा केक खायलाच नको म्हणताय, क्रीम बघितली की नकोच म्हणताय, म्हणून मी आज बिना क्रीमचा केक बनवणार आहे, तो पण मस्त ड्रायफ्रूट.
हा, ड्रायफ्रुटचा बनव.
हे हा पायनॅपल इसेन्स दे ना, मी दिला होता तो, तो टाकू ना ग.
हा.
पायनॅपल क्रश आणलेला आहे मी, क्रश मध्ये टाकते.
हा, टाक टाक टाक. तुला वाटलं तर पायनॅपल पण.
टुटी फ्रुटी आणली आहे,
टुटी फ्रुटी होती आमच्याकडं.
टुटी फ्रुटी पण होती आमच्याकडं.
आणली मी, जाऊ दे मला लागतीस ना. आणि
होती याच्यात.
तुला ते हे लागतं का लिक्विड?
भांड पण आणलं मी गोल,
ए अगं, हे बघ ना, होतं आमच्याकडं हार्ट शेप.
हार्ट शेप होतं आमच्याकडं.
नको मला गोल पाहिजे होतं, मी आणलं.
हे बघ, एक मिनिट.
<laughs> हे जाऊ का मी, केक लावायचा आहे मला.
जाय जाय,
हे घेऊन जा ना.
<laughs> मग येते मी तुमची भाजी टाकायला, तयारी करून ठेव, बटाटे बॉईल करून ठेव.
काम आहे आता फ्रेश. ओके ओके.
चॉको चिप्स वगैरे काय
मग याच्यात काय लावलंय?
अगं पायनॅपलला कशाला चोको?
लागतंय का? धर, हे घेऊन जा.
याच्यात काय लावलंय मग?
ते कशाला?
डिझाईन करायला.
नको नको, माझा केक वेगळा आहे, मी तुला दाखवेल.
तिचा केक वेगळा आहे, नवीन आहे नवीन.
ए ती पिशवी दे. हा येऊ का ग ऋतू?
चालेल. हा हा, ये ये.
करा करा मस्त स्वयंपाक बनवा. हो चला, बर्थडेच्या वेळेस येऊ आपण, पूजाचं गिफ्ट घेऊन येऊ, पूजाला ड्रेस घेतलाय तो घेऊन येऊ. यांची काय तयारी चालू आहे? या या, बायकोच्या बर्थडेची जोरात तयारी चालू आहे. सरप्राईज आहे का तिला?
सरप्राईज नेहमीच असतं.
नाही तरी तुम्ही दरवर्षी ना काहीतरी असं वेगळं सरप्राईज करतात. वरच्या रूममध्ये काहीतरी करताय डेकोरेशन. खूप मोठा बर्थडे नाही पूजाचा, घरातल्या घरातच करणार आहे ते, साध्या सिंपल पद्धतीने. काल ती गेली होती फिरायला, तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल तिचा, ताज हॉटेलला नाशिकच्या. मी पण कधी गेली नाही, बघितलं पण नाही. चला घरी आल्यानंतर इथे शेगडीवरती पातेल्यामध्ये थोडंसं पाणी कोमट करायला ठेवलेलं आहे. खूप जास्त कडक करायचं नाही. आणि प्रीमिक्स मिळतं केकचं, तर ते आणायचं. तुम्हाला जर केक बनवता येत नसेल घरी तर ह्या प्रीमिक्सपासून पण खूप छान मस्त केक होतो आणि केक अजिबात बिघडत नाही. मी ना पावशेरचे 2 पाऊच आणलेले, दोन्ही पण पॅकेट आता फोडते भांड्यामध्ये, कारण केक जास्त बनवायचा होता, फॅमिली मोठी आहे ना, त्यामुळे मग थोडासा मोठाच बनवते. कोमट पाणी टाकून मिक्स करायचं केकचं बॅटर, थोडं थोडं करून पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकायचं नाही, कारण खूप जास्त पातळ पण करायचं नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. आता यामध्ये मी 3-4 चमचे तेल पण टाकलं. तेल टाकल्यामुळे ना केक खूप मस्त खुसखुशीत होतो. आणि 2-3 थेंब मी इथे पायनॅपल इसेन्स टाकलेला आहे, यामुळे केकला आहे ना पायनॅपल फ्लेवर येतो. तर आम्हाला सर्वांना आवडतो पायनॅपलचा फ्लेवर. आणि हे सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं. आधी मी चमच्याने करत होती, पण नंतर विक्सच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घेतलं. आणि केक बेक करण्यासाठी मी शेगडीवरती पॅनमध्ये मीठ टाकून प्रीहीट करायला ठेवलेलं आहे, म्हणजे त्यामध्ये चांगली वाफ तयार होते. आता या बॅटरमध्ये आपल्याला टुटी फ्रुटी टाकायची आहे, खाताना खूप छान लागते ही, तर मी थोडीशी टाकली आणि पुन्हा चांगले मिक्स करून घेतलं. अशा प्रकारे आपलं हे केकचं बॅटर आहे ना तयार झालं आहे. आता आपल्याला डब्यामध्ये केक लावायचा आहे, तर मी बटर पेपर कापून घेते थोडासा. भांडं स्वच्छ घासून धुवून पुसून घेतलंय आणि खाली थोडंसं तेल लावते. बटर पेपर टाकणार आहे मी, तरी पण थोडंसं तेल लावून घेते. सुरीनेच मी कापून घेतला डब्याच्या मापात. तर हे बघा आता बरोबर झालेला आहे. तयार केलेलं बॅटर आहे ना आपल्याला ओतायचं आहे. तर हे बघा व्यवस्थित असं मिक्स झालंय. घड्या पडल्या पाहिजे अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळही नाही. हातानेच काढते आता हे मी. आता यावरती मी काही बदामाचे काप टाकते सजावटीसाठी. तर हे बघा यामध्ये ओतलं, कॅमेरा बंद होता, ड्रायफ्रूट टाकले थोडेसे, टॅप केलंय. हा स्टँड आहे ना हा ठेवते मी आता यावरती सेंटरला, आणि त्यावरती आता आपण हे भांडं ठेवू.
माझा हा पॅन खूप जुना आहे, पण त्याचा वापर मी ना केक बनवण्यासाठी करते. झाकणावरती खलबत्ता ठेवला आणि गॅस आता मी थोडासा कमी करते. केक आता आपल्याला इथे 30 ते 35 मिनटं बेक करायचा आहे. आता मी यावरती जड खलबत्ता ठेवला आहे छोटा, म्हणजे त्यातून वाफ बाहेर जाणार नाही आणि केक छान मस्त बेक होईल. अधूनमधून अजिबात बघायचा नाही, नाहीतर मग ती बेक होण्याची प्रोसेस आहे ना मध्येच थांबते. आता डायरेक्ट आपण 30 मिनिटानंतर बघू. चला तोपर्यंत बसते, कारण खूप गरम होतंय. फॅन चालू करा हो, जोरात करा, खूप गरम झाला मला. वातावरण असं दमट आहे, हवा अजिबात नाही आहे. अर्धा तास झाला आहे, आता आपण केक झाला की नाही बघू. आणि इकडे मी ना चहा ठेवलेला आहे माझ्यासाठी आणि मिस्टरांसाठी. आज प्रदोषचा उपवास, सकाळी पूजा झाली पण मी ना काहीच खाल्लं नाही. सकाळी फक्त अर्धा कप चहा घेतला आणि दिवसभर मला भूक पण लागली नाही, त्यामुळे मग म्हटलं चला इव्हिनिंगची वेळ आहे तर थोडासा मस्त कडक कडक चहा बनवला. आता केक दाखवते तुम्हाला. अरे बापरे, झाकण तर निघत नाहीये. अरे राम, झालेला नाही. केकला पूर्ण ते झाकण चिटकलंय आणि ते निघत पण नाहीये आणि केक पण कच्चा आहे थोडासा. बघितला मी, मला असं वाटतंय गॅस खूपच कमी झालेला आहे, थोडासा वाढवते मी. इतक्या वेळात व्हायला पाहिजे होता. हे बघा, हे झाकण असं चिटकलंय. आता मी यावरती हे थोडं वेगळं ठेवते. गॅस मोठा केलाय मी, आता कढईमध्ये ठेवला आहे डब्बा आणि पातेलं ठेवलेलं आहे वरती खलबत्ता. पॅनमध्ये ना डब्बा बसला पण त्यावरती झाकण बसत नव्हतं, म्हणून मग मी खालचा पॅन चेंज केला, कढईमध्ये पुन्हा मीठ टाकलं, स्टँड ठेवला आणि त्यावरती केकचा डब्बा ठेवला आहे. आता काय माहीत नाही कसा होईल, कारण आज जरा गडबडच झालेली आहे केकची, जास्त होतं ना केकचं बॅटर, त्यामुळे. चला चहा पण झालेला आहे, चहा घेते एकदा. घ्या चहा. 15 ते 20 मिनिटं झाले. मी आता ना केक चेक करून बघते. तर हे बघा, छान मस्त झालेला आहे, कच्चा तर नाही राहिला, मस्त फुगलेला आहे, असा वरती आलेला आहे. चला मी ना सुरी घालून बघते पर्यंत, तर एकदा एकदम क्लीन निघाली आहे. हे बघा, सेंटरलाच घालून बघितली म्हणजे झाला आहे केक. आता गॅस बंद करून ठेवते आणि भांडा आता काढून घेते.
आता याला आहे ना थोडंसं थंड होऊ देते. चला आता 7:45 वाजले, मी चालली आहे पूजाच्या घरी, पावभाजी करायची आहे ना, तर तिथे जाऊन थोडीशी त्यांना मदत करते आणि पुन्हा घरी येईल आणि पुन्हा नंतर जाईल. मग केक ना पूर्ण असा थंड झालेला आहे, आता आपण काढून घेऊ. कडेकडेने पण सुटलेला आहे डब्याला. वरचा बटर पेपर काढून घेऊ आता. हे बघा खूप छान असा मस्त झालेला आहे. थोडासा ब्राऊन रंग आलेला आहे खालून, पण असा जळालेला नाही आहे आणि खूप भारी दिसतोय. आता याला आहे ना मधोमध कट करायचं आहे मला सुरीने. मधोमध मी आता याला कट देते, कारण पायनॅपल क्रश आणलेला आहे मी, तो टाकायचा आहे. मोठा सुरा घेते यासाठी. सुरीने केकला आता मी मधोमध काप देते आणि त्याचे दोन भाग बनवले. वरचा पार्ट काढून घेतला, आतमध्ये छान मस्त जाळी पडलेली होती केकला आणि टुटी फ्रुटी पण छान दिसत होती. केक खाताना आहे ना खूप छान मस्त लागते. आता यावरती ना पायनॅपल क्रश टाकायचा आहे, तर मी मोठी बॉटल काही आणली नाही, छोटासा डब्बा आणला आहे. आमच्याकडे ना असे छोटे छोटे डब्बे देतात, म्हणजे आपल्याला जितका पाहिजे तितका आणता येतो. मोठ्या बॉटलचा तसा वापर इतका होत नाही. आता हा क्रश पूर्ण केकला अशा प्रकारे सुरीने मी लावून घेते. त्यानंतर यावरती वरचा केकचा भाग आहे ना तो ठेवायचा आणि साधा सिंपल असा आपला हा केक झालेला आहे. आता यापुढे बर्थडे सेलिब्रेशन कसं होणार, बर्थडेला कोण कोण येणार, हे सर्व काही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, कारण हा व्हिडिओ बराच मोठा झालेला आहे. पण तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.